राज्यातील राजकीय बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता पुढची बातमी आहे नीट घोटाळ्यासंदर्भात एक खास रिपोर्ट आहे. नीट घोटाळ्याचं मराठवाड्याचं कनेक्शन समोर आल्यानंतर आता तपासात धक्कादायक बाबी समोर येत आहेत. संशयित शिक्षकांची मोडस ऑपरेंडी समोर आली आहे. कशा प्रकारे लातूरमधून नीट परीक्षेचा गोरखधंदा चालायचा त्यावरचा साम टीव्हीचा हा Special Report. नीट घोटाळ्याची इनसाइड स्टोरी. पाच लाख द्या, नीटचे गुण वाढवून घ्या. मुलांना हेरायचं, पैसे उकळायचे, पेपर पुरवायचे. नीट पेपर फुटीचं जाळं थेट महाराष्ट्रापर्यंत पसरल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. तपासात नीट गैरव्यवहाराचा लातूर पॅटर्न उघड झालाय. एटीएस आणि लातूर पोलिसांनी या प्रकरणी आता तपासाची चक्र वेगानं फिरवण्यास सुरुवात केली आहे. अटक झालेल्या आरोपींकडून नीटच्या बारा विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आणि सहा मोबाईल जप्त करण्यात आलेत. दरम्यान आरोपी संजय जाधवला लातूर जिल्हा सत्र न्यायालयानं सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आरोपी संजय तुकाराम जाधव यास पोलिसांनी दोन दिवसापूर्वी चौकशीसाठी बोलवलं होतं. आरोपी हा दोन दिवसापासून पोलिसांच्या ताब्यातच आहे. आरोपीला आज रोजी मुख्य न्यायदंड दंडाधिकारी लातूर यांच्या समोर हजर केले असता पोलिसांतर्फे दहा दिवसांचा पी सी आर मागण्यात आलेला होता, परंतु मान्य न्यायालयाने माझा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस फक्त सहा दिवसांचा पी सी आर दिलेला आहे.
घोटाळ्याच्या रॅकेटमध्ये कोणाकोणाचा समावेश आहे ते पाहूया. जलील पठाण, लातूरच्या जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक. संजय जाधव, माढ्यातील जिल्हा परिषदेचा शिक्षक. इरान्ना कोनगलवार, उमरगामधील I T I supervisor. Gangadhar Munde, दिल्लीतील एजंट. आता या आरोपींची मोडस ऑपरेंडी पाहूया. जलील पठाण विद्यार्थ्यांना हेरून गुण वाढवण्याचे आमिष दाखवायचा. त्यासाठी पाच लाख रुपये रेट होता. पन्नास हजार ॲडव्हान्स घ्यायचा. हॉल तिकीट संजय जाधवकडे पाठवायचा. संजय जाधव दोन मोबाईलवरून विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आणि ॲडव्हान्स पैसे जमा करून उमरग्याच्या इरान्नाकडे पाठवून द्यायचा. इरान्ना जाधवनं दिलेला डेटा आणि पैसे दिल्लीतील सूत्रधार गंगाधर मुंडेकडे पाठवायचा. गुणवाढ होईपर्यंत पाठपुरावा करायचा. ज्या मुलांचे पैसे मिळालेत त्यांचे नीट परीक्षेत गुण वाढवणे, त्यांना आधी प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देणे ही कामे गंगाधर मुंडे करायचा. गेल्या दोन वर्षांपासून लातूर ते दिल्ली हे रॅकेट सक्रिय असल्याची माहिती समोर आली आहे. मुख्य सूत्रधार गंगाधर मुंडेच्या शोधासाठी एटीएसचं पथक दिल्लीकडे रवाना झालंय. संशयित शिक्षकांकडे ज्या बारा विद्यार्थ्यांची हॉल तिकीटं सापडली आहेत त्यांच्या पालकांचीही पोलीस चौकशी सुरू झाली आहे. जप्त केलेल्या मोबाईलमध्ये काही सांकेतिक भाषेत मेसेज आहेत, ते तपासण्यासाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेत. धक्कादायक बाब म्हणजे आरोपींनी इतर परीक्षांबाबतही गैरव्यवहार केल्याचा संशय आहे.
इतर स्पर्धा परीक्षांमध्येही आरोपींकडून गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे. गेल्या दोन वर्षातील भरती घोटाळ्यांमध्ये समावेशाचा संशय आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका भरती घोटाळ्यात सहभाग असल्याचा संशय आहे. विविध स्पर्धा परीक्षांचे पाच ते सहा हॉल तिकीट सापडले. पैशाच्या मोबदल्यात मोठा गैरव्यवहार केल्याची शक्यता आहे. शिक्षणाची पंढरी म्हणून नावारूपास आलेल्या लातूरमध्ये परीक्षांचे गैरव्यवहार समोर आल्यानं गुणवंत विद्यार्थ्यांसह पालक वर्गाला धक्का बसलाय. शिक्षण क्षेत्राला लागलेली ही भ्रष्टाचाराची कीड समूळ नष्ट होण्याची गरज आहे. अन्यथा प्रचंड मेहनत करून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवरचा अन्याय दूर होणार नाही. Bureau report, Saam T V news.